शुभ संध्याकाळ मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ संध्याकाळ मित्रांनो. आता आपण आहोत माझ्या घराच्या परसबागेत. संध्याकाळची वेळ झाली, सूर्य अस्ताला चाललाय. आपण पाहत आहे पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट आवाज येतोय. शांतता आहे, परंतु पक्ष्यांचा आवाज खूप येतोय आणि मस्त वाटतंय. आता इथे आपण झाडाच्या भोवती रिंगण काढणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि पालापाचोळा टाकून ही जमीन भुसभुशीत कशी होईल याकडे आपण लक्ष देणार आहोत. आपली परसबाग आणि परसबागेत आहेत ना, इकडे खूप पक्षी येतात. आपण त्यांच्यासाठी खाण्यासाठी इथे दाणे ठेवतो, कधी चपातीचे तुकडे त्यांना करून ठेवतो जेणेकरून ते येतील. आणि पाण्याचीही व्यवस्था करतो आपण. सकाळी असतात इकडे पक्षी खूप सारे. पक्ष्यांचा आवाज आपल्याला येत असेल. आपल्याकडे जागेची कमतरता होती, पण त्यावेळी एवढं लक्षात आलं नव्हतं. सगळ्यात आपण पहिल्यांदा हे आवळ्याचं रोप लावलं होतं इथे. गुलबक्ष आता संध्याकाळची वेळ झाली, त्यामुळे आता हळूहळू उमलायला लागले. 6 वाजेपर्यंत ही फुलं आहेत ना, मस्त उमललेली असतील. संध्याकाळ झाली की ही फुलं उमलायची सुरुवात होते आणि याचा सुगंध आहे ना, इतका सुंदर असा सुगंध येतो. 4च्या नंतर हळूहळू ही फुलं आहेत ती उमलण्यास सुरुवात होते. इथून आपल्याला सूर्यास्त दिसतोय आणि मस्त वातावरण झालंय.
सगळी फुलं आता उमलत आहेत. सगळ्यात पहिलं झाड म्हणजे आपल्या परसबागेतील हे आवळ्याचं झाड. ह्याला आता 6 वर्ष पूर्ण झालेत. सगळ्यात पहिलं झाड ह्या परसबागेतील हे आवळ्याचं आणि त्याचबरोबर हे आपलं सीताफळचं झाड. ही दोन झाडं आपल्या परसबागेतील सगळ्यात पहिली झाडं होती. सीताफळला तर सलग 4 वर्ष सीताफळं खूप आले, परंतु आवळ्याला अजून आपल्या आवळे आलेले नाहीत. आता कधी आवळे येतील याचीच आपण वाट पाहणार आहोत. पण त्यावेळी मला एक गोष्ट कळली नव्हती की फक्त झाडं लावायचे इतकंच माहीत होतं. ही दोन झाडं लावल्याच्या नंतर इथे एक नारळ लावला आहे, तिकडे पण आपला नारळ आपण लावला आहे आणि बरोबर इथेही नारळ लावला आहे. झाडं खूप जवळजवळ झालेत. आपल्याकडे झाडांची जागेची थोडी कमतरता होती, त्यामुळे आपण झाडं लावायचं फक्त एक हव्यास होता, झाडं लावायला हवीत. पण आपली झाडं सगळी चांगली झाली. नारळांना आत्ता नारळ पण यायला लागलेत. ह्या सीताफळाला तर दुसरे एक 1.5-2 वर्षातच सीताफळ आले आणि ह्या वर्षी आपल्याला खूप सारे सीताफळ खायला पण मिळाले. आत्ता पण एक सीताफळ होतं, काही खराब झालेत. पावसाळ्यात खूप सारी सीताफळं मिळाली आपल्याला. पक्षी आता ह्या आपल्या बागेत सकाळ संध्याकाळ कायम येतात. आणि नंतर मग ही सगळी झाडं लावली. ही दोन झाडं पहिली होती. इथे आपण पाहताय हे आपलं नारळाचं झाड. 4 वर्षाचं, 3-4 वर्षाची झाडं आहेत आणि आपण पाहताय जमिनीलगत आपले हे नारळ आलेले आहेत. इथे आपण आता गेल्या वर्षी रिंगण तयार केलं होतं, जेणेकरून आपल्याला त्याच्यात पालापाचोळा याच्यात टाकता येईल. आणि आत्ता आपण दिवाळीनंतर इथे परत अशा प्रकारे इथे रिंगण करणार आहोत, जेणेकरून हे रिंगण केल्याची ही पहिल्या खुणा इथे दिसतील आपल्याला. हे बघा, इकडे हे रिंगण केल्याच्या खुणा आहेत आणि कुठल्याही प्रकारचं खत न घालता हे आपल्या नारळांना नारळ आलेले आहेत.
खरं तर ही जमीन मुरमाची जमीन आहे. आपण पाहताय खूप सारा मुरुम आहे इथे. झाड लावताना असं वाटलं होतं की झाडं होणार नाहीत, पण सगळी झाडं आपली चांगल्या प्रकारे झाली, त्यांना फळंही चांगले आले. काही फळं असे आता काढायला लागणार असे हळूहळू. भीती वाटते ह्याच्या आतमध्ये हात घालणं चुकीचं आहे साफ करताना, आतमध्ये विंचू वगैरे असण्याची शक्यता असते. तरी आपण मागच्या वेळी एक महिनापूर्वी याच्यात आपण पावडर टाकली होती, मुंग्यांची पावडर. आपल्या अशा प्रकारे इथे नारळ आलेत आणि आपण पाहताय जमिनीलगतच हे नारळ आहेत. फक्त 4 बोटं शिल्लक आहेत जमिनीला टेकायला. इकडे अननसचं रोप आहे, हापूस आंब्याचं रोप पण आपलं चांगलं झालं आहे. 4 वर्षात मस्त वाढलं आहे ते. ह्याच्यापेक्षाही मोठं झाड आपलं तिथे रत्नाचं झालं होतं, परंतु वानराने इतक्या उड्या मारून मारून ते झाड अक्षरशः तोडलं. आपण तिथे आता रत्ना परत लावलं आहे. गवत खूप झालं आहे. ग्रास कटिंग आता करणार आहोत आपण. तिथे जायची आता भीती वाटते, कारण इथे 2-3 वेळा आपल्याला अजगर इथे नाही पण आपल्याला वरती अजगर दिसला होता तिथे. त्यामुळे इथे जे विषारी साप किंवा बिनविषारी पण साप असतील पण असणार इथे नक्की, कारण गवत खूप झालं आहे तिथे. एकदा गवत साफसफाई झाल्याच्यानंतर आपण तिथे बसतो मस्तपैकी त्या सावलीत. तिकडे खाली चिकूचं झाड आहे, इकडे आपली आंब्याची झाडं आहेत. ही खूप जुनी झाडं आहेत, यांना आता जवळजवळ 30-35 वर्षे झाली असतील. तिकडे ते जामचं झाड आहे तिथे, आणि त्याच्याच बाजूला तिकडे आपला एक सिंगापुरी नारळ आहे, पण गवत आहे त्याच्यामुळे आपण तिथे जाणार नाही आहोत. अळूवड्यांच्या अळूची भाजीची पानं इथे आहेत आणि आता ते आता काय काढत नाही झाले, आता त्याचं पावसातच फक्त काढले होते आपण. आणि इकडे आपला हा हापूसचा आंबा चांगला झाला एकदम. काही याला मी छाटणी केली इथे, काय काय ज्या अतिरिक्त फांद्या होत्या त्या आपण काढून टाकल्यात. हा एकाच बाजूला वाढला याचं कारण म्हणजे इकडून ज्या ह्या झावळ्या आल्या होत्या त्या झाडावर आल्या होत्या, त्यामुळे ह्याची वाढ फक्त एका बाजूला झाली, एका बाजूची झाड तशी एका बाजूची वाढ तशी झाली नाही, म्हणून ह्या इथल्या झावळ्या आपण तोडलेल्या आहेत. आत्ता हे जितकं गवत दिसतंय काही दिवसानंतर इथे पूर्ण साफसफाई केलेली असेल.
इथे बसण्यासाठी मस्त अशी जागा केली आहे. संध्याकाळी बसण्यासाठी ही उत्तम जागा आहे. आत्ताही आपल्याला पक्ष्यांचा आवाज येत असेल. संध्याकाळ झाल्यावर अजूनच आणि सकाळी उठल्यावर पण इकडे पक्ष्यांचा खूप आवाज असतो. पक्ष्यांना आपण इथे खायला वगैरे टाकतो. ह्या बाजूला इथे पाणी वगैरे पण ठेवलेलं असतं. त्या बाजूला पण आपण पक्ष्यांसाठी खाण्याची व्यवस्था करतो. परसबागेत जेवढी पक्षी येतील, पाखरं येतील, ती झाडांसाठी खरंच चांगले असतात. इकडे आपला वेंगुर्ला सेवन काजूचं झाड आहे आणि त्याच्या बाजूला तिकडे आपला फणसाचं झाड आहे. त्याला पण आता 4-5 वर्ष झालेत. काजूला पण 4 वर्ष झाले आता पूर्ण. आणि ती जांभूळ आहे, ती जांभूळ अशीच आलेली आहे ते आणि त्याला आपण जपले त्याला आणि ते आता झाड चांगलं झालं आहे जांभळीचं तिथे. ह्या झाडाचं पण वैशिष्ट्य असेच आहे. हे झाड आपण काय लावलेलं नाही. ही बाटी होती, कोय होती, त्या कोयीपासून तयार झालेलं झाड होतं. त्याची आपण चांगली निगा राखली आणि आता ते झाड खूप चांगलं झालं आहे. ह्या कलमाच्या झाडाची जेवढी आपण काळजी घेतो आहे तितकीच काळजी त्या रायवळची घेतो. पण ते रायवळचं झाड एकदम चांगलं झालं आहे, कारण ते त्या जागेवरच तयार झालं होतं. त्याच्यामुळे कुठून आणून त्याला तिथं लावलं आहे अशातला भाग नाही. त्याच्यामुळे त्याची वाढ खूप चांगली झाली आहे. हे असे आपण रोपं झाली होती, लावली होती त्यांना. झेंडूची रोपं आमच्याकडे ह्यांना गोंडा म्हणतात. लहानपणी आम्ही याला मखमली पण म्हणायचो, गोंडा पण म्हणायचो. वास मस्त येतो याचा. आणि आत्ता ही झाडं असल्या प्रकारचे खूप प्रकारची झाडं हे असायची रोपं पावसाळ्यात मी लावायचो. पिवळी फुलं असायची, गुलाबी याची आणि वेगवेगळ्या प्रकारची. आता जसे ही साईज आहे तशी वेगळ्या प्रकारची पण फुलं असायची. त्याचबरोबर डेलिया एक असायचा, पण तो आता डेलिया कुठे काही दिसत नाही आहे. तिथे ते डिंगडून तिथे पडलेलं दिसतंय, ते पण आपण कुंपणाला लावायला आणलं आहे घेऊन. इथे हा पायरीचा आपण कलम लावला आहे. ह्या पायरीच्या कलमाची वाढ झाली नाही, कारण इथे वरती आपलं दुसरं एक हापूसच्या झाडाचे सावली त्याच्यावर येत होते आणि इथे खूप साऱ्या निंगडीच्या झाडे होत्या आणि त्यांना आपण तोडले. आता ते त्या निंगडीच्या झाडे असल्यामुळे इथे ह्याच्यावर वेली यायच्या आणि अक्षरशः पूर्ण वेलीने आच्छादलेले असायचे झाड, त्याच्यामुळे वाढ नाही झाली. आपण तिकडच्या सगळ्या निंगडी आता तोडून टाकल्यात. झाडाच्या दोन झाडांमध्ये पण जागा तयार झाली चांगली आणि ह्याला सूर्यप्रकाश आता बऱ्यापैकी मिळतो, त्याच्यामुळे आता ते झाड पण चांगलं झालं आहे. अजून 2-4 वर्षात ते बऱ्यापैकी चांगलं होईल. आणि गेल्या वर्षी ह्या झाडाची वाढ होणार नाही असं आपल्याला वाटलं होतं, म्हणून आपण इथे हा एक पायरी लावला. आणि ही पण जमीन पाहता ही पूर्ण मुरमाची जमीन आहे. आपण सगळं बघाल ना तर सगळं हा मुरुम आहे इथे, म्हणजे अशी एकदम कसदार जमीन असं म्हणता येणार नाही, मुरुमाचीच जमीन आहे. आणि तिथे हे झाड लावलं होतं.
1.5 वर्षात ह्या झाडाची उंची बऱ्यापैकी झाली. छोटं होतं हे. ह्याची अशा प्रकारचे इथं ऊन खूप आहे, त्याच्यामुळे पानं असे हे होत आहेत, सुकत आहेत त्याचे. पण त्याला पालवी येईल नवीन परत. थोडंसं वाढल्याच्या नंतर ह्याची आपण छाटणी करणार आहोत, जेणेकरून त्याला अजून फांद्या फुटतील. मध्ये आपण केली होती छाटणी, इथं मी केलेली आहे आणि त्याला फांद्या आपण जास्त फोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्याच्या आता फांद्या आता जे कमकुवत फांदी असेल ते आपण तोडणार, जेणेकरून हा गोल कसा प्रकारचा हा पसरेल याकडे आपण लक्ष देणार. ह्याची छाटणी आपण यूट्यूबवर बघूनच करतो. मला पण इतकं काय यातलं माहीत नव्हतं, पण बऱ्यापैकी आपल्याला 4-5 वर्षात झाडांबद्दल थोडंसं माहीत व्हायला लागलं इतरांची माहिती बघून बघून. सीताफळच्याच बाजूला इथे हे कोकमचं झाड आहे आणि हे कोकमचं जे झाड आहे ना ते आपण लावलेलं नाही. आईने ते कोकम ते सुकत घाललं, त्यावरती बी पडले आणि त्याचं हे रोप झालं. आणि हे पण रोप चांगलं सशक्त रोप आहे, परंतु काय झालं आहे, हे इथे सीताफळचं झाड, इकडे हे परत हे पण इथे सीताफळचं झाड आणि इथे हे कोकमचं झाड झालं, तिकडे नारळ आहे. त्याच्यामुळे आता उंचच जाणार सूर्यप्रकाशासाठी. याची कोवळी पानं खायला मस्त वाटतात. हे जरा वेगळ्या प्रकारचं आहे फुल, त्यापेक्षा पण मोगरा पण आहे इकडे. इकडे अजून साफसफाई करायचीच आहे. इथून आपली परसबाग. हॅलो, आपल्या सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. हॅलो, हा इथे दगड आहे आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हा दगड आपण फोडून इथे भरावासाठी टाकणार होतो, पण आपण इथे माती भरले. आणि वैशिष्ट्य सांगतो एक, आपण खूप झाड लावायचा प्रयत्न करतो आणि जगवायचा प्रयत्न करतो, परंतु निसर्गाचं गोष्ट दाखवतो. ह्या या दगडाखाली बघा, इथे काहीतरी फणस खाऊन आटोल टाकले असेल, त्या फणसाची बी टाकली असेल आणि ती इथे आपोआप रुजले किंवा पक्ष्याने आणून टाकलं असेल आणि त्याचं हे रोप झालं आहे. आपण हे रोप पाहू शकता. नक्की कोकणात या, आपलं कोकणात नक्की स्वागत असेल. Kokan खरंच पाहण्यासारखं आहे. कोकणातल्या प्रत्येक गावाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आता माझ्या गावात तर इकडे समुद्रकिनारा आहे, ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला आपला गाव आहे, किल्ला आहे आपल्याकडे. नक्की नक्की या, आपलं कोकणात स्वागत असेल आणि मी तर तुम्हाला नक्की हेल्प करेल इथे राहण्यासाठी, फिरवण्यासाठी. माझं गाव आहे गुहागर तालुका आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुका. त्या गुहागर तालुक्यात माझं गाव आहे अंजनवेल, गुहागरपासून 12 किलोमीटरवर. आपलं गाव खूप सुंदर आहे. आणि मित्रांनो आपण बघताय ह्या दगडाखालून हे झाड आलं इथे खाली आणि ते झाड इतकं मस्त आलं आहे ना, आपण ह्याला काढायला गेलो आणि लावायला गेलो तर ते होणार नाही, मरून जाईल ते. त्याच्यामुळे ते आपण तिथेच लावणार आहोत. नक्की आपण कोकणाला भेट द्या. इथे पाहण्यासारखं माझं गाव हे तालुक्यापासून 12 किलोमीटरवर आहे. माझ्या गावाला पाहण्यासारख्या खूप गोष्टी म्हणजे ऐतिहासिक वारसा असलेला आपला गोपाळगड किल्ला आहे, इथे लाईट हाऊस आहे. त्याचबरोबर समुद्रकिनारा तर खूप सुंदर असा आहे. इथे पुरातन मंदिरं आहेत. गुहागर पण पाहण्यासारखं आहे. गुहागरपासून नरवण, पालशेत, हेदवी ही गावंही खूप सुंदर आहेत, आपल्याला नक्की आवडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, राहण्याची इथं उत्तम व्यवस्था आहे, खाण्यासाठी उत्तम व्यवस्था आहे. आपल्याला अस्सल कोकणी चवीचे पदार्थ इथे नक्की खायला मिळतील आणि इथले लोकही तितकेच प्रेमळ आहेत. आपलं नक्की कोकणामध्ये स्वागत असेल. आपण कुठे राहता? आपलं गावाचं नाव काय? Story with Mandar या आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आपल्याला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
ओके. आम्ही एकदा नाशिकला येऊन गेलो होतो ह्या एक 7-8 महिन्यापूर्वीच, परंतु आम्ही तिथे गेलो आणि पुन्हा लगेच आलो होतो. मुंबईतून Kokan जास्त लांब नाही आहे, एक 10 ते 12 तासावर आपलं गाव आहे, त्याच्यामुळे कधीही या. गुहागर आपण नाव ऐकूनच असाल. गुहागरमध्ये तर तुम्हाला पाहण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. ओके, आपण नक्की या गुहागर खरंच पाहण्यासारखं आहे. आपण जरी सर्च केलं ना तरी पण तुम्हाला पाहता येईल. गुहागर खूप छान आहे. गुहागर छान आहेच, पण गुहागरमधली इतरही गावं आहेत ती पण पाहण्यासारखी आहेत. आपल्याला पक्ष्यांचे आवाज हळूहळू तर येताना दिसतील इथे. जे आपलं पाणी भरून झाल्याच्यानंतर थोडंफार पाणी असतं ते आपण या झाडांना घालतो इथे. कुठल्याही रासायनिक खतं आपण वापरत नाही आहेत. येथे दिवाळीसाठी रांगोळी काढलेली, पाऊस आला आणि रांगोळी गेले. हा आपला नारळ 1.5 वर्षाचा नारळ आहे. कोरफड, हळद, त्याबरोबर कंदमुळं पण आपण तिथे लावलेत. अंगणात बसण्याची एक वेगळीच मजा असते. इथे आता अंगणातच बसलो होतो मी. या सगळ्या दोऱ्या ते कपडे सुकत घालण्यासाठी इथे आपण ठेवलेले आहेत. संध्याकाळ झाली की इथे आपण असे इकडे दिवे लावणार. संध्याकाळी बसायला पण मस्त वाटतं अंगणामध्ये. आणि इकडे आहे ही जुनी आंब्याची बाग. या झाडांचं वय कमीत कमी 80 वर्ष आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो. खूप मोठी आमराई आहे.
हे आहे आपलं ओव्याचं रोप आणि खूप पानं आले त्याला हिरवीगार आणि ही खूप सारी तोडली की ते आपण वापरणार भजी करण्यासाठी. आणि हे इतकं झाड फुलतं ना, ह्याला जास्त पाण्याची गरज पण नाही आहे. इथलं गवत वगैरे आपण काढणार आहोत. इथे शोभेचे आपण झाडं लावलेत. अजून खूप काम करायचं आहे याला. चुन्याने आणि काव लावून रंगवायचं आहे. एकदा रंगवल्याच्या नंतर हा भाग परत खूप छान दिसेल. इकडे आपला वरांडा आहे. हा एक इथे पण वरांडा आहे. ही बाहेरची बाजू आणि ही इकडे मागची बाजू. आम्ही इकडे जेवायला बसतो, घरात बसत नाही, बाहेर बसण्यातच खरी मजा आहे. जे ह्या गैरसमज आहेत लोकांनी खूप हे सिरियल किंवा जे माध्यम आहेत ना ते काहीही फसवतात. भूत वगैरे असं काही नाही. आता मी इथे इतकं आम्ही वर्ष राहतो, आम्हाला असा कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही आला. पूर्वीची लोकं सांगायची की इथे भूत आहेत. आता आमच्या आजी वगैरे असायची ते पण आम्हाला सांगायची इकडे भूतं होते, इथे हे आहे, खोतभाव आहे. पण असं काही नसतं. ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. त्या लोकांना दिसली ती भूतं, मग आता आम्हाला का दिसत नाहीत? हा पण एक प्रश्न आहे ना. असं काही नाही. कोकणात खूप चांगल्या चांगल्या ठिकाणं आहेत फिरण्यासाठी. कोकणातली माणसं खरंच प्रेम करणारे आहेत, काही हॉरर नाही आहे आणि कुठलेही भूतबीतं नाही आहेत. आणि जर भूतं जर राहत असतील तर फक्त कोकणातच का राहतील ना? का कोकणात एवढे वर्ष त्यांची पण आता लोकसंख्या वाढायला हवी होती. आता इतर ठिकाणी ती लोकं पण शिफ्ट व्हायला पाहिजेत, बरोबर आहे ना? कोकणात भूतं का असतील? त्यावेळी लोकं गोष्टी सांगायचे भूताच्या वगैरे, ते आम्ही ऐकायचो. त्यावेळी भीती वाटायची. पण रिअलमध्ये आता माझी आजी सांगायची आपल्या घराच्या मागं पण भूतं आहेत, पण आम्हाला अजूनपर्यंत ते आमच्या आजीला दिसलेली भूतं आम्हाला कधी दिसली नाहीत. त्याच्यामुळे ते फक्त ती जुनी लोकं शिकलेले नव्हते, त्याच्यामुळे त्या थोड्याशा अंधश्रद्धा असायच्या. आणि भूतांना कोकणच का आवडेल फक्त? Kokan तर सगळ्यांनाच आवडतं आहे, माणसांना पण आवडतं आहे ना. त्या सिरियलमध्ये दाखवतात ना ते भूतं वगैरे आहेत किंवा काय, असं काही नाही आहे. जर इथे अशी भूतं असती तर आम्ही तरी का राहिलो असतो? काय चाललंय?
गुलाबजाम बघते.
कुणाला द्यायच्यात?
वेदूला.
कोल्हापूरला घेऊन जायच्यात?
हो. हे तुम्हाला बसेल का एवढे?
मला एकट्याला एवढे काय करायचे?
हे 20 ठेवलेत वेदाला.
हे किती आहेत मला आम्हाला उद्या दीपावलीला पण देऊन टाकतो.
4 4 4 8, 4 3 12, 13, 14, 15.
बास झाले आम्हाला तिघांना, बास पुरेसे झाले. हे त्यांना बास झाले एवढे.
झालं, 20 भर ठेवलेत, 20 भर.
ठीक आहे.
एक खाऊ काय?
खा. इथे चूल आहे आमची, कधीतरीच वापरतो भाकरी वगैरे बनवायसाठी. इकडे पाण्याची व्यवस्था आहे, भांडी कपडे धुण्यासाठी इकडे जागा आपण केली आहे, पाणी तापवायला बंब. माझं नाव हुलसार. आमचं मूळ नाव खरं तर मोरे होतं, नंतर बदलून ते हुलसार करण्यात आलं. म्हणजे आम्ही लहान असतानाच, त्याच्या अगोदरच चेंज झालं नाव. ते नाव का ठेवलं माहीत नाही. हे शोभेचं इथं गवत आहे आणि इथे शोभेची झाडं लावलेली आहेत. ते आता सगळी काढून आपल्याला कुंड्यांमध्ये लावायचे आहेत. ह्याला पण काही ऊन सहन होत नाही, ह्याला पण सावलीतच ठेवायला पाहिजे कुंडीमध्ये लावून. इकडे आमच्या संतोषदादाचं घर होतं आणि ही जमीन आहे ती आमची शेतीची जमीन आहे. आता हे घर निघून गेले, त्याच्यामुळे वरची घरं दिसत आहेत. आत्ता ही अशी कौलारू घरं आपल्याला कुठे दिसणार नाही, स्लॅबची घरं दिसतील किंवा पत्र्याची घरं दिसतील, पण ह्या कौलारू घरातच खरं तर मजा आहे. Story with Mandar या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आपल्याला अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आत्ता मी फक्त घराच्या बाजूच्याच व्हिडिओ करतो आहे, परंतु छान व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सूर्य अस्ताला चालला आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा आणि आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.